Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
I S O G M P certified, AYUSH ॲप्रुव्हलसह W H O मान्यता प्राप्त समृद्धी आयुर्वेदा ठरतंय गंभीर व दुर्धर आजारांवर आयुर्वेदिक पद्धतीने गुणकारी वरदान. समृद्धी आयुर्वेदा देत आहे मणका विकार, गुडघेदुखी, मधुमेह, महिलांचे आजार, लैंगिक समस्या, मूतखडा, मूळव्याध, त्वचा विकार, पित्तविकार, वंध्यत्व व हाडांच्या सर्व प्रकारच्या आजारांवर खात्रीशीर औषधे व रामबाण इलाज. समृद्धी आयुर्वेदाचे जिल्हा वितरक, तालुका वितरक, डॉक्टर व आयुर्वेदिक औषधे मेडिकल यांच्या शाखांसाठी आजच संपर्क करा. Samruddhi Ayurveda managing director doctor Yogesh Phapale, mobile number पंच्याहत्तर बावीस एक्क्याण्णव शहाण्णव सत्त्याऐंशी व एक्क्याऐंशी शून्य आठ शून्य तीन अडोतीस सत्त्याऐंशी.
शेगाव बस स्थानकात घाणीचे साम्राज्य पसरले असून प्रवासी नागरिकांचे आरोग्य धोक्यात आलंय. येथील आगार प्रमुख अमोल कोतकर यांना नागरिकांनी साफसफाईबाबत विचारणा केली असता संबंधित मुजोर अधिकारी याने नागरिकांना उडवाउडवीची उत्तरे दिलीत. गेल्या काही दिवसापासून शेगाव बस स्थानकावर घाणीच्या साम्राज्याने प्रवाशांचे अतोनात हाल होत आहेत. घाणीच्या साम्राज्याने प्रवाशांना बसण्यासाठी तर उभे राहण्यासाठी स्वच्छ जागा मिळत नसल्याने बसण्याच्या जागेवर मच्छर माशांचा घोंघाट पाहायला मिळतोय. अस्वच्छ जागेत प्रवाशांना बसून बसची वाट पाहावी लागते. यामुळे अनेकांना विविध आजार जडले गेले असल्याचे मत प्रवासी नागरिक व्यक्त करतायत. शेगाव बस आगार प्रमुख यांच्याशी स्वच्छतेबाबत जाब विचारला असता संबंधित अधिकारी यांनी सांगितले की हे काम एका सेवाभावी संस्थेला दिलंय. संबंधित संस्थेची विचारणा करून सांगितले जाईल की स्वच्छता कधी होते. बस स्थानकातील भिंतीवर गुटखा खाऊन अधिकारी प्रवासी थुंकलेले दिसत आहेत. तसेच एस टी महामंडळाच्या नोटीस बोर्डवर लागलेल्या नोटीसवर देखील गुटखा खाऊन थुंकणे असे प्रकार दिसून येत आहेत. यामुळे मोठ्या प्रमाणात रोगराई पसरत असून हीच बस स्थानकात स्वच्छता आहे का असा सवाल प्रवासी नागरिक करत आहेत. शेगाव बस स्थानक या घाणीच्या साम्राज्यातून सुटेल का नाही? संबंधित स्वच्छतेचे काम दिलेल्या सेवाभावी संस्थेला दिलेले काम ही संस्था का पार पाडत नाही? प्रवासी नागरिकांच्या जीवाशी खेळ सुरू असून यांच्यावर कारवाई होणार का असा सवाल सामान्य नागरिकांना उपस्थित होत असून मुजोर अधिकारी आपल्या कर्तव्यात कसूर करत आहे तर हा त्रास नागरिकांनी कुठपर्यंत सहन करावा लागणार आहे? याबाबत दिरंगाई कर्तव्यात कसूर करणाऱ्या मुजोर अधिकाऱ्याची लवकरात लवकर बदली करून बसस्थानकाची स्वच्छता करण्यात यावी, अन्यथा मोठे जनआंदोलन उभे केले जाईल असा इशारा येथील प्रवासी व नागरिकांनी दिला आहे. Maharashtra shahi news मराठीसाठी प्रतिनिधी विजय मगर, शेगाव.
तुमची जी काय असेल ते लेखी तक्रार द्या, त्याची चौकशी करू आम्ही.
हा का?
हम्म.
चालेल, लेखी देतो तुम्हाला लेखी.
काय हरकत नाही, ते चौकशी करू.
बरं, आता हे बस
तुमचं तुमचं ह्यांना ऑब्जेक्शन असेल ना, आपण ते काय असेल ते पुढचे एस टीचे वरिष्ठ अधिकारी
आमचं ऑब्जेक्शन
आमचं ऑब्जेक्शन
घेऊ.
त्यांच्याकडे नाहीये, आमचं ऑब्जेक्शन तुमच्याकडे.
ऑब्जेक्शन
ठीक आहे ना, ऑब्जेक्शन तुम्ही आहे तर लेखी द्या, म्हणजे मला कळायला पाहिजेत ना तुमचं
ऑब्जेक्शन
आमचं
प्रोसिजर, मी पण माझ्या
आमचं
ऑब्जेक्शन आमचं ऑब्जेक्शन हे तुमच्याकडे, तर
वरिष्ठांकडनं मार्गदर्शन घेऊन करेल ना.
कशाला?
तुम्ही अशा परवानगी दिल्यात का बा?
आणि मग तुम्ही ते जयंतीलाच का घालणार हे आमचा
गणपती बसवायला, देवी बसवायला,
मी तुम्हाला नाही देणार आम्ही, डी एमला
विषय.
त्याच्यानंतर हे आता ही भगवान बाबा जयंती होईल, दत्त जयंती होईल, या गोष्टीला तुम्ही परवानगी देताय
थेट मुंबईला देऊ. नाही, आता ते राष्ट्रीय संत आहेत, त्यांची व्हायलाच पाहिजे. बाबासाहेब राष्ट्रीय पुरुष आहेत, त्यांची व्हायलाच पाहिजे.
नाही, साऱ्या राजकीय पुरुषाची व्हायला पाहिजे असं नाही.
हा, त्याला कोणाच्या मागायला नसतं.
आणि सगळ्यांना समान वागणूक द्या. तुम्ही बॉस आहे इथले तालुक्याचे,
ते राष्ट्रीय संत आहे ते.
आहे की नाही?
हम्म.
आणि तुम्हाला न विचारता, तुमची परवानगी न घेता मंडप टाकला जातो डेपोमध्ये.
हम्म.
म्हणजे हे असं म्हणजे कारण काय, तुम्ही जाणून बुजून करताय बाबा असं होतं.
हे म्हणजे असं थोडंसं काय वाटतं?
एक तर इतकी अडचण आहे, गाड्या वळायला जागा नाही. ते गणपतीपासून तर आतापर्यंत ते स्टेज तिथंच आहे.
हम्म.
आहे का नाही?
हम्म.
गाड्या वळायला जागा आहे का तुम्हाला? दोन गाड्या असं मागं पुढं.
बरं साहेब, आता हे जे स्टँडचं काम चालू आहे ते काम किती दिवसात पूर्ण होईल ते?
एक ते दीड महिना लागला अंदाजे, एक सव्वा महिना.
अजून बरं ठीक आहे. ते स्टँड आहे वर ल- लोकांना बसण्यासाठी जे तुम्ही केलेलं आहे तिथं स्वच्छता नाही.
हम्म. हम्म.
मी मागच्या वेळेस बातमी टाकली होती, त्या नांगरेने ज्या वेळेस केली होती त्यावेळेस मी पण माझ्याकडे तो व्हिडिओ अजून आहे.
हम्म.
पूर्ण भिंतीवर असं थुकलेलं आहे, खाली गाया हागलेल्या आहेत, हे केलेलं आहे. तुम्ही बस स्टँड किती दिवसाला साफ करतात त्याच्याबद्दल मला माहिती मिळेल का? कारण तिथं ग- स्वच्छता नाही आहे, जे लोक बसतात त्यांच्या आरोग्यास धोका आहे तिथं.
सेवाभावी संस्था आहे आपली एक, त्याला आपण ते स्वच्छतेचं काम दिलेलं आहे.
हां, मग ती सेवाभावी संस्था अशी किती महिन्याला येते, किती दिवसाला येते, त्याचं काही आहे का तुमच्याकडे? त्यांना किती दिवसाला बोलवलेलं आहे का रोज स्वच्छता ज- पाहिजे?
सर्क्युलर आहे, पण आमचे ते आता सिनियर क्लर्क जे आहेत ना, ते आता त्यांच्याकडे फाईल ते.
हो.
बोला ना मॅडम.
हां, आता आतमध्ये तर ती आहेच, आतमध्ये एवढा लेडा आहे तिथं बरं का.
हम्म.
आता ती संस्था आहे, मग तुम्ही त्याला कशा प्रकारे दिलेलं आहे, त्या संस्थेला कसं कॉन्ट्रॅक्ट दिलेलं आहे, काय दिलेलं आहे मला सांगता का? त्याच्याबद्दल मला थोडी माहिती द्या बरं.
कराराची प्रत आपल्याकडे इथं फाईल आहे, पण ते डिव्हिजन ऑफिस मार्फतच ती प्रक्रिया पूर्ण केली जाते.
नाही नाही नाही,
करार पूर्ण झाला.
नाही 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 कराराचा विषय नाही साहेब.
त्याच्यावर ते देखभाल करण्याचा तुमचा माणूस आहे का त्याच्यात?
तुम्ही जे बोलू राहिले ते चुकीची गो- माहिती देऊ राहिले आम्हाला. जी सेवाभावी संस्थेला कशाबद्दल दिलेलं आहे तर त्यांनी ते रोज साफसफाई करायला पाहिजे का महिन्यातून एकदा करायला पाहिजे, ते त्याच्याबद्दल माहिती द्या. त्याच्यानंतर इथं तुम्ही जे बघतायत आता बघा पूर्ण स्टँडवर कचरा आहे, लोक घाणीत बसलेले आहेत, इथं हागलेले आहेत. आता तुम्ही जर नसेल तर उठून चला, तुम्ही मला फक्त तिथं दोन मिनिटं उभं राहून ब- दाखवा. तिथं लोक वास येतो उभं राहिले, वास येतोय तिथं.
हम्म.
मी स्वतः काल पाहिलेलं आहे, इथं वास येतोय तरी लोक तिथं, म्हणजे तुम्ही लोकांना अशा काय सुविधा देऊ राहिले बुवा, नेमकं काय आहे महामंडळाचं याच्यात? लोकांनी डासात उभं राहणे ते सगळ्या गोष्टी त्याच्याबद्दल माहिती द्या बरं थोडी आम्हाला.
स्वच्छतेचा आपण एक सेवाभावी संस्था आहे, त्याला डिव्हिजन ऑफिस मार्फत त्याचे जे काही करार वगैरे आहे ते झालेलं आहे आणि त्या कंपनीला ते स्वच्छतेचं काम दिलेलं आहे.
हां, बरं, ती का किती दिवसाला कंपनी स्वच्छता करते?
त्यांना दररोज स्वच्छतेचं काम आहे.
हां, मग ते स्वच्छता नाही आहे तिथं, त्याच्याबद्दल तुम्ही काय बा सांगता?
ठीक आहे, तुमचं जे काय त- तक्रार द्या, चौकशी करू आम्ही त्याची.
मग स्वच्छता आता तिथं होणार का की नाही होणार? लोकांना आत्तापर्यंत आता इथून पुढं पण अशाच घाणीत राहावं लागणार का?
नाही, तक्रार दिली तरच स्वच्छता होईल.
तुमचं जे काय म्हणणं आहे ना, ते तुम्ही द्या लेखी स्वरूपामध्ये, बघू काय असेल.
अहो, लेखीचं नाही, लेखी कशासाठी द्यायची साहेब?
लेखी लेखी तर भरपूर द्या ना.
आता ही स्वच्छतासाठी लेखी द्यायची का तुम्हाला? लेखी मागायची का?
नाही, आमची डिपार्टमेंटल जी काही प्रक्रिया आहे ना, त्यानुसार आम्ही त्यांना सूचना देतो आहेच स्वच्छतेबाबतीत.
हां, नाही नाही, आता ही स्वच्छता तुम्ही का म्हणजे जोपर्यंत वरून तुमच्या डिपार्टमेंटमधून अं, तुम्हाला आदेश आल्यापर्यंत होणार नाही का? याच्याबद्दल मला माहिती द्या.
नाही, ते आमची त्यांना सूचना देण्याचं, स्वच्छता करून घेण्याचं काम चालूच आहे.
हां, मग ते आज होणार का?
रुटीन प्रक्रिया आहे, ते काम चालूच आहे.
नाही ना, ते झालेलंच नाही आहे आजपर्यंत. मी आता त- च्या जवळजवळ आठ दिवस झाले बघतो मी, ते तसंच आहे.
ठीक आहे.
तुमची रुटीन जर म्हणतात तुम्ही, तर ते झालेलंच नाही आहे ना.
संबंधित संबंधित जे माणूस आहे ना, त्याला बोलून सूचना देऊ.
तेवढं आज करून घ्या, मला स्वच्छता पाहिजे संध्याकाळी.
असा सर पा पुरा हिरो आतमध्ये स्टँडवर
हं.
करू ना, करू ना, करू ना.
शेडमध्ये.
स्वच्छता बाबतीत बोलू ना.
Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.